नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा जो मी 13 तारखेच्या व्हिडिओसाठी बोललो होतो की आपण झाडं लावण्याचा संकल्प का करत नाही. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण जर नुसतं होळीच्या समोर झाडं लावण्याचा संकल्प केला तर तो प्रत्यक्षात आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आणू शकतो का? मित्रांनो, माझं असं मत होतं की चैत्र महिन्यामध्ये नवीन झाडांना पालवी फुटायला सुरुवात होते. आपण चैत्र महिन्यामध्ये संपूर्ण चैत्र महिना जो हिंदू धर्माप्रमाणे आपला नवीन वर्षाचा आरंभ होतो, या नवीन वर्ष आरंभापासून मी आपल्या सगळ्यांना एक झाड देऊ इच्छितो. सदर झाड हे आपण आपल्या कुंडीमध्ये वाढवावं, एक वर्ष हे झाड वाढवावं आणि त्यानंतर ते झाड परत मला आणून द्यावं आणि त्यानंतर आपण ह्या झाडाचं आपण जमिनीमध्ये रोपण करू. जर एक वर्ष कुंडीमध्ये वाढवलेलं झाड जमिनीमध्ये जेव्हा रोपण केलं जातो ते कदापि मरत नाही. ते त्याचं जगण्याची, त्याचं मोठं होण्याचे चान्सेस हे खूप मोठ्या प्रमाणात असतात. हेच जर आपण आज ह्या होळी पौर्णिमेपासून संकल्प केला तर काय वाईट आहे? यावर आपलं मत नक्की नोंदवा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.